नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. मी I T C प्रतिनिधी अनिल गावंडे, अकोला हब, मूर्तिजापूर. हे बघा, शेतकऱ्याने खरीपमध्ये पहिले सोयाबीनचे पीक घेतले व सोयाबीनचे पीक काढल्यानंतर हरभऱ्याचे पीक घेऊन त्यानंतर हे तिसरे पीक तिळाचे असून कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पन्न व जास्तीत जास्त उत्पादन कसे घेता येईल व नफ्याचे पर्सेंटेज कसे वाढवता येईल हा यामागचा उद्देश आहे. हे बघा, तीळ कसा फुलावर आलेला आहे, बहरलेला आहे व जंगली जनावरांपासून संरक्षण होण्याकरता बांधावर जुन्या साड्यांचे अशा प्रकारे संरक्षण भिंतसुद्धा उ उभी केलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण I T C Mars app download करा व शेतीविषयक नवनवीन माहिती मिळवा. धन्यवाद.